जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, नांदेडमध्ये आपल्या सिडको गोपाळचावडी येथे भव्य शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि तिथल्या मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर इथं सर्वांना बसण्यासाठी लाखो खुर्च्या ठेवलेल्या आहेत मित्रांनो. हजारो लाईट लावलेले आहेत, हजारो फॅन लावलेले आहेत आणि हजारो कूलर देखील लावले गेले आहेत. तर असा कार्यक्रम आपल्या सिडको गोपाळचावडी येथे होत आहे. भव्य दिव्य कार्यक्रमाचा इतिहासामध्ये अशी नोंद होईल असा एवढा मोठा कार्यक्रम जे आहे आपल्या सिडको गोपाळचावडी इथे ठेवण्यात आलेला आहे. तर हा कार्यक्रम तुम्हाला पाहायची इच्छा होत असेल तर मित्रांनो, फॅमिलीला घेऊन तुमच्या तुम्ही सिडको गोपाळचावडी इथे येऊ शकता आणि पाहू शकता. हजारो लाखो खुर्च्या ज्या आहेत इथे ठेवल्या आहेत. सर्व साईडनी कूलर, लाईटची उत्तम सोय केलेली आहे. खूपच भारी कार्यक्रम असा भव्य दिव्य आपल्या सिडको गोपाळचावडी इथे होत आहे मित्रांनो. आणि इथे केदारनाथ मंदिरसुद्धा बनलेलं आहे आणि यज्ञशाळा देखील बनलेली आहे. तर तुम्हाला पाहण्याकरिता खूपच भारी इथं व्ह्यू येईल. त्यासाठी वाट कशाची बघताय? लवकरात लवकर तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन हा कार्यक्रम पाहण्यासाठी सिडको गोपाळचावडी इथे येऊ शकता. आणि पहा, तुम्ही लाईटिंग वगैरे सुरू करत आहेत, कारण की इथे कुठं अंधार झालेला आहे, कु काहीच दिसत नाही. इतका मोठा सेट मारला गेलेला आहे मित्रांनो. तर हा ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि तुम्हाला माझा व्लॉग व्हिडिओ कसा वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की जितकं ब कमी नवल करावं तेवढं कमीच आहे मित्रांनो. कारण की भव्य शिव महापुराण कथेचं आयोजन सिडकोमध्ये पहिल्यांदाच करण्यात आलेलं आहे सिडको गोपाळचावडी येथे. तर लाखो खुर्च्या ठेवल्या आहेत. हे खुर्च्या सर्व भरून दिसल्या पाहिजेत, रिकाम्या नाही राहिल्या पाहिजे. त्यासाठी सर्व घरून सर्व पब्लिक येऊन तुम्ही हा कार्यक्रमाचा आनंद घ्या. आणि मित्रांनो, पाच फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी दरम्यान हा भव्य दिव्य कार्यक्रम पार पडणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर या मग. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.